नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. प्रतीक गुरव खून प्रकरणी पोलिसांनी अन्य चार जणांना सह आरोपी करावे, अखिल गुरव समाज संघटनेची मागणी, दिला राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. लासुर्णे तालुका कोरेगाव येथील प्रतीक राजेंद्र गुरव या युवकाच्या खून प्रकरणी कोरेगाव पोलिसांनी गुन्ह्याची व्याप्ती वाढवावी, अन्य संशयित व्यक्तींचा त्यामध्ये सहभाग असून त्यांना सह आरोपी करून त्यांची चौकशी करण्यात यावी, अन्यथा अखिल गुरव समाज संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. समाज संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब शिंदे, राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष शीतल शिंदे, प्रदेशाध्यक्ष रंगनाथ गुरव आणि सुभाष शिंदे यांच्यासह गुरव कुटुंबियांनी बुधवारी सायंकाळी पाच वाजता खून प्रकरणाचे तपास अधिकारी तथा पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांची पोलीस ठाण्यात जाऊन भेट घेतली व निवेदन सादर केले. यावेळी त्यांनी गुरव समाजावर अन्याय खपवून घेतला जाणार नाही, पोलिसांनी अन्य संशयित व्यक्तींना सह आरोपी न केल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडले जाईल असा इशारा ॲडव्होकेट शिंदे यांनी दिला आहे. मृत प्रतीक गुरव यांचे बंधू अजय राजेंद्र गुरव यांनी देखील स्वतंत्र निवेदन दिले असून त्यामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. त्या मुद्द्यांच्या तपासामध्ये पोलिसांनी उपयोग करावा अशी मागणी केली आहे. यावेळी समाज संघटनेचे पदाधिकारी कोरेगाव तालुक्यातील समाज बांधवांसह सत्यवान गुरव, हनुमंत गुरव, मनोज गुरव, राजेंद्र गुरव, शिवाजी गुरव, विठ्ठल गुरव, शीतल गुरव, रुपाली गुरव, वैशाली गुरव, नंदकुमार गुरव, नामदेव गुरव, रामचंद्र गुरव, मधुकर गुरव यावेळी उपस्थित होते.
अण्णा शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष अखिल गुरव समाज संघटना, माजी अध्यक्ष भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पुणे जिल्हा, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे. आज आम्ही या ठिकाणी कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. आमचे बंधू प्रतीक राजेंद्र गुरव यांचा नऊ तारखेला अमानुषपणे या ठिकाणी खून करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आजपर्यंत ओंकार संजय जाधव याला फक्त अटक केलेली आहे. आमचं असं म्हणणं आहे की या कटामध्ये एकूण अजून चार आरोपी आहेत. त्या चार आरोपींची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. पोलिसांची सुद्धा यामध्ये संशयात्मक भूमिका आढळते. ज्या पद्धतीने पोलिसांनी याच्यामध्ये चौकशी करायला पाहिजे होती ती चौकशी त्या पद्धतीने अजून ग्राउंड रूटला जाऊन न केल्यामुळं अजून आरोपी मोकाट सुटलेले आहेत आणि हे महाराष्ट्राच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी खून घडत आहेत आणि पोलीस यंत्रणा हतबल होऊन गोरगरिबांना न्याय देण्यामध्ये कमी पडते असं माझं प्रामाणिक मत आहे. मी या निमित्ताने मा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, या पुणे सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना विनंती करतो की सदर प्रकरण अतिशय गंभीर असून या प्रकरणाची गंभीर सखोल चौकशी होऊन संबंधितांवरती कडक कायदेशीर कारवाई व्हावी आणि आमच्या या गोरगरीब गुरुवांना ज्या ज्या गुरुवांना आजपर्यंत देवाची पूजा प्रामाणिकपणे केली, ज्या ज्यानं देव उजेडात ठेवण्याचा प्रयत्न केला, त्या गुरु गुरुवाचं अस्तित्व आज अंधारामध्ये चाचपडताना आपल्याला दिसतंय. या गुरुवांना न्याय देण्याचं काम हे हिंदुत्ववादी सरकार, हे हिंदुत्ववादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतील अशी माझी प्रामाणिक आशा आहे. आणि याच प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित जे काही आरोपी अजून मोकाट सुटलेले आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी.
कैलासवासी प्रतीक गुरव याचा जो अमानुष खून करण्यात आलेला आहे, त्याची या अं, पोलिसांनी आणि अं, राज्यकर्त्यांनी निपक्षपातीपणे सखोल चौकशी करून मोकाट सुटलेले इतर आरोपी अटक करून अं, गुरव यांना न्याय द्यावा, नसेल तर महाराष्ट्रभर अं, अखिल गुरव समाज संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
बहीण बहीण हा.
बहीण आहे नुसती.
मी प्रतीक गुरव मी प्रतीक गुरवची बहीण आहे. नऊ तारखेला घडलेल्या घटनेचा अजून सुद्धा पोलीस अ, बाहेर बाहेर मोकाट फिरणाऱ्या आरोपींना कैद करत नाही, त्यांची चौकशी पण होत नाहीये. माझा भाऊ आज गेलेला आहे, आमच्या कुटुंबाचा आधार होता तो. तरी त्या मोकाट आरोपींना तुम्ही लवकरात लवकर शिक्षा करावी आणि माझ्या भावाला आणि आमच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच पोलिसांकडे ही विनंती आहे.